तर रंग तुम्ही कसे वापरता, कसे साजरे करता, कसे उधळण करता त्याची दुसऱ्यांच्या जीवनात सुद्धा, ते महत्त्वाचं आहे. तर त्यांच्यासाठी मी एक इथे, आतापर्यंत आपण हिंदी खूप गीते ऐकले, चांगली चांगली गीतं ऐकली, खूप चांगलं गायन केलं त्यांनी, परंतु आपल्याला आता मराठीसुद्धा एक गीत मला ऐकवायचं आहे. नुकतंच तुम्हाला माहीत आहे, आपल्या मराठी भाषेला अभिजात दर्जा प्राप्त झालेला आहे, तेव्हा आपण मराठीसुद्धा एका गीताचा आनंद घेतला पाहिजे. तर या गीतातले जे बोल आहेत, या गीताचे जे बोल आहेत ते श्री अशोकरावांचे समजावेत आपण, फक्त स्वर माझा आहे एवढं लक्षात ठेवा. आलं का लक्षात? गीताचे बोल हे अशोकरावांचेच आहे बरं का हर्षद, फक्त याच्यासाठी स्वर माझा आहे वापरणार आहे. तर अशोकराव म्हणतात आपल्याला, त्यांच्या वतीने ते भावना आता व्यक्त करतील आपल्या सगळ्यांसमोर माझ्या स्वरात. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे, या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. रंगांचा उघडून या पंखा साज कुणी केली, रंगांचा उघडून या पंखा साज कुणी केली, काळोखाच्या दारावरती नक्षत्रांच्या वेली, सहा ऋतूंचे सहा सोहळे, सहा ऋतूंचे सहा सोहळे, येथे भान हरावे, या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. आपल्याला माहित आहे की आपल्याला जन्म या मातीतूनच घ्यायचा असतो. या मातीतच आपला जन्म होतो आणि या मातीतच आपल्या आयुष्याची इतिश्री होते. या ओठांनी चुंबून घेईन हजारदा ही माती, या ओठांनी चुंबून घेईन हजारदा ही माती. अनंत मरणे झेलून घ्यावी इथल्या जगण्यासाठी. इथल्या पिंपळ पानावरती, इथल्या पिंपळ पानावरती अवघे विश्व तरावे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, प्रेम करावे, प्रेम करावे. धन्यवाद.
याबद्दल मी आता सर्वांचे आभार आहे, आभारी आहे. धन्यवाद. माझं मन इतकं भरून आलं तुमच्या प्रेमाने, तुम्हाला बोलायला शब्द